रिसोर्सेसचा आपण चांगला वापर केला तर मला वाटतं याच्यामध्ये अनेक गोष्टीतून सोल्युशन निघू शकतं. दोन तीन गोष्टी प्रामुख्याने करायची गरज आहे. एक तर दूषित पाण्याची समस्या तातडीने आपण निवारण करू शकतो. तो प्रॉब्लेम फक्त लिकेजमुळे असू शकतो, त्यामुळे ते तातडीने होऊ शकतो, तर ते आपण तातडीने केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, पाणी पुरवठ्यावर काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्याच्या पाणी पुरवठ्याच्या वेळेमध्ये कसल्याही परिस्थितीत त्यांनी सर्वसामान्य नागरिकांचे, लोकप्रतिनिधीचे तर उचललेच पाहिजे, पण सर्वसामान्य नागरिकांचा सुद्धा फोन अटेंड केला पाहिजे, त्यांना सूचना दिल्या पाहिजे, योग्य ती माहिती दिली पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं पाण्याचं शेड्यूल चेंज होत राहते, फ्लक्च्युएट होत राहते, लोकांना अपडेट केलं पाहिजे. आज काय होतंय, एखादा माणूस आहे, एखादं कुटुंब आहे, नोकरीला दोघं नवरा बायको आहे, सात वाजताची पाण्याची वेळ आहे, पाणी येणार असते अकरा वाजता, सात वाजल्यापासून नऊ साडेनऊ वाजेपर्यंत ते वाट बघतात, पाणी येत नाही. करायचं काय, नोकरीला जायचं का पाण्यासाठी थांबायचं? ह्या सगळ्या शहरामधल्या प्रॉब्लेमवर आपलं सोल्युशन एकच असलं पाहिजे. मला माहित आहे की आता इमिजिएट काय जादूची काठी नाही, आपण फिरवलेल्या लोकांचा पाणी पुरवठा सुरळीत झाला हे आम्हालाही समजतं, पण आहे त्या रिसोर्सेसचा आपण चांगला वापर करत नाही हे दुर्दैव आहे. तुम्ही माहिती तर देऊ शकता. तुम्हाला माहित आहे पाणी पुरवठ्याचं एखादी टाकी आहे, त्याला भरायला आठ घंटे लागतात, सांगा ना आठ तासानंतर पाणी सोडणार आहे. बघतोय, करतोय, कळलं की सांगतो, अजून वरतून काय आलं नाही, दोन पंप बंद. एक्झॅक्ट माहिती का दिली जात नाही नागरिकांना, याची यंत्रणा आपण का उभी करू शकत नाही? तुम्ही एखादा तज्ज्ञ, त्याच्यावर एक दोन तज्ज्ञ अधिकारी अजून अपॉइंट करा, जेणेकरून नागरिकांना माहिती तर योग्य जाऊ द्या, किंवा पाणी तुमचं नऊला येणार होतं त्याच्याऐवजी आज दुपारी चार वाजता येणार आहे, ठीक आहे ना, ती त्यांची व्यवस्था करतील ना काही ना काही. त्याच्यानंतर अजून एक विषय असा आहे की कर्मचाऱ्यांनी त्यांचे फोन नाही उचलले तर त्याला काही ना काही तुम्ही पनिशमेंट करा. अक्षरशः त्यांचे फोन त्यांच्या त्या टू व्हीलरच्या डिक्कीत असतात, कुणा कुणाला उत्तरं द्यायची. काही अवघड नाही ना हो साहेब. एका सोसायटीचा ग्रुप आमच्या सगळ्या नगरसेवकाचा, आजी माजी नगरसेवकाचा असतो किंवा त्या सोसायटी चेअरमनचा असतो, त्याच्यामध्ये तुम्ही एक स्वतःला ऍड करून घ्या तुमच्या कर्मचाऱ्याला तिथल्या लाईन मधला, टाक बाबा सात वाजता नाही नऊ वाजता येणार आहे, संपला विषय ना. एवढं तर आपण नक्की करू शकतो. त्या सगळ्यावर आपण, माझी विनंती आहे की हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत. आपण पालक असेल, अजून कोण असेल, त्यांच्याबरोबर आपण आयुक्त साहेबांनी बसावं आणि यातलं तातडीनं सोल्युशन काढावं. जसं नंदुभाऊंनी सांगितलं, आता हा आखरी आठवडा आम्ही तुम्हाला देणार, पुढच्या आठवड्यात आम्ही मग आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने येऊ, त्याच्याबद्दल मग आम्हाला माफ करा, आम्ही एवढ्या प्रेमाने तुमच्याशी नाही बोलणार साहेब, कारण नागरिक एवढे त्रस्त आहेत आणि फेस आम्हाला करायला लागतं, महापालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्यांना करावं लागत नाही, कारण त्या अधिकाऱ्यांना फोन करत नाही, करून फायदा नाही. शेवटी ते येतात कुठे, आमच्यासारख्यांकडे. पाणी नाही आलं, सकाळी पाच वाजल्यापासून लोकांना फोन चालू होतात, त्याच्यावर आपण सोल्युशन काढावं विनंती. दुसरा विषय महत्वाचा, त्याच्यावर मी एक दोन पत्र अगोदर आयुक्तांना दिल्या. पाणी पुरवठा योजनेचं जे काम चालू आहे त्या बाबतीत अनेक तक्रारी आहेत. जसं आता बाळासाहेब थोरातांनी सांगितलं, नो नेटवर्क एरियामध्ये पण लाईन टाकून दिले आहेत, पैसे घेऊन कनेक्शन दिले आहेत, हा विषय आहे. त्याच्यानंतर जे व्ही पी आर वर तुम्ही बीएमसी पण नियुक्त केली, पण बीएमसी काय करते, त्या टेंडर प्रमाणे कुठलंच काम होत नाही. मी दोन वेळेस त्याच्यामध्ये पत्र दिले. त्याच्यामध्ये साहेब हायड्रॉलिक टेस्टिंग नावाचा एक आयटम आहे, त्याच्यासाठी शे दोनशे कोटी रुपये ठेवलेले, कुठेही हायड्रॉलिक टेस्टिंग होत नाही.